महाराजांचे जे केस कापले जायचे आणि महाराजांची जी नखं कापली जायची, ते आता महाराजांची नखं आणि महाराजांचे केस आणि महाराजांचं सगळ्या प्रत्यय आलेलं, ती फेकली जात नसत. तो जो कापणारा जो गोपाळ नावाचा जो न्हावी होता, नाभिक, जर एखादा माणूस आला आणि महाराजांची याची तो माणूस केस कापते वगैरे, तर साहजिकच त्यांचा हात पुढे जायचा की आम्हाला द्या म्हणून. मग ते द्यायचे, कोण कोण जपून ठेवायचे वगैरे काय. पण नंतर नंतर जेव्हा त्याला कळलं की हे सगळं घेऊन जाऊन लोकांना गुण येतोय, त्यांची भरभराट होते, आपण दिलेल्या नखाने पुढच्या वेळेला तो माणूस जेव्हा यायचा तो काहीतरी वेगळाच दिसायचा, म्हणजे खूप सुखावलेला, त्याची श्रीमंती वगैरे सगळी दिसायची तेव्हा एकदम, म्हणजे आधी आलेलं. मग त्या गोपाळ त्या ज्या नाभिकाला थोडा लोभ झाला म्हणजे, आणि तो नंतर मग स्वामी महाराजांचे सगळे जे सगळे नखं बिखं सगळे जमवून ठेवायचं आणि त्याचे तो तावीत करायचा आणि ते तो विकायचा. त्यातलं एक तावीत ज्याच्यामध्ये महाराजांचं नख आहे, अक्कलकोटला ते स्वामी महाराजांच्या नखाचं तावीत मात्र आज सुद्धा भातखंड्यांकडे आहे.